रोज काय नाश्ता बनवायचा, मुलांना टिफिनला काय द्यायचं जे टेस्टी पण असेल, हेल्दी पण असेल आणि मुलं पण आवडीने खातील. तर आज आपण आपले किचन कुक विथ जुईमध्ये पाहणार आहोत एक असाच पौष्टिक नाश्ता ज्याचं नाव आहे राजमा पराठा. राजमामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स आहेत, आयर्न आहे, त्यामुळे मुलांसाठी तर हा राजमा पराठा खूपच हेल्दी आहे. चला तर या राजमा पराठ्याची रेसिपी पाहूया. सगळ्यात आधी पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचं. त्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घाला. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. नेहमी आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्या. खूप घट्ट किंवा खूप मऊ पण करायचं नाही. अशा प्रकारे छान गोळा तयार करून घ्यायचा. वरून थोडंसं तूप किंवा तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्या. आता हे मळून घेतलेलं पीठ 10 ते 15 मिनिटं फुलण्यासाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण पराठ्यासाठी स्टफिंग बनवून घेऊया. पराठ्याचं स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे राजमा. आपण rajma paratha बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी राजमा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून तो सकाळी पुन्हा स्वच्छ धुवून आणि तो कुकरला उकडून म्हणजे शिजवून घेतलाय. राजमा शिजवताना तो असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. राजमा शिजवताना मी थोडं मीठ सुद्धा घातलं होतं. आता हा राजमा बारीक मॅश करून घ्यायचा आहे. त्यासाठी हा मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे मॅशरने बारीक करून घ्या. वाटीने किंवा ग्लासने सुद्धा तुम्ही हा मॅश करून घेऊ शकता. आणि अगदीच घाई असेल तर हा एकदा मिक्सरला फिरून घेतला तरीही चालेल, पण मिक्सरला फिरून घेताना यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. राजमा व्यवस्थित शिजवून घेतला तर तो मॅशरने असा व्यवस्थित मॅश होतो. असा एकदम बारीक करून झाला की यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेत. बटाटे मी राजमा सोबतच उकडून घेतले होते. बटाटा पण यात नीट मिक्स करून घ्या. राजमा आणि बटाटा असा एकजीव करून घ्यायचा. आता यात घालायचा आहे बारीक चॉप केलेला कांदा. सोबतच मी यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं सुद्धा एकत्र चॉप करून घेतलंय. कांदा मिरची मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलंय. तुम्ही सुरीने सुद्धा बारीक कापून घालू शकता. चवीनुसार मीठ घाला. राजमा उकडताना सुद्धा त्यात मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या चवीनुसारच मीठ घाला. अर्धा चमचा जिरा पावडर घाला. थोडीशी हळद घाला.
पाव चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. आपण हिरवी मिरची सुद्धा घातली आहे, त्यामुळे लाल तिखट मी रंगापुरतीच घातलंय. सगळे मसाले नीट मिक्स करून घ्यायचे. हे राजमाचे स्टफिंग खूप टेस्टी लागतं, खूप छान होतं, तितकंच ते हेल्दी सुद्धा आहे. अशा प्रकारे आपल्या पराठ्यामध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार झालंय. आता या तयार स्टफिंगचे छोटे गोळे करून घ्या. तुम्हाला किती मोठा छोटा पराठा बनवायचा आहे त्यानुसार गोळे बनवा. हे बघा, मी मीडियम साईजचे असे गोळे बनवून घेतलेत. पराठ्यासाठी भिजवलेलं पीठ पण छान फुललंय. पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे आपले पराठे मस्त सॉफ्ट होतील. याचा एक चपाती एवढा गोळा घ्यायचा. या गोळ्याची खोलगट अशी पारी करून घ्यायची, म्हणजे या गोळ्याला वाटीसारखा आकार द्यायचा. हे बघा, यामध्ये तयार करून घेतलेला स्टफिंगचा गोळा ठेवायचा. आता सगळ्या बाजूने व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हलक्या हाताने थोडंसं प्रेस करून घ्या. या गोळ्याला वरून कोरडं पीठ लावून घ्या. सुरुवातीला अशा प्रकारे हलक्या हातानेच गोळा दाबून घ्यायचा. सगळ्या बाजूने एकसारखा दाबून घ्या. असं हाताने सारखं दाबून घेतलं की यातलं स्टफिंग काठापर्यंत एकसारखं पसरतं, त्यामुळे असं हलक्या हाताने थोडंसं दाबून गोळा मोठा करायचा. त्यानंतर लाटण्याने पराठा लाटून घ्या. पराठा हलक्या हातानेच लाटायचा आणि खूप पातळ पण लाटू नका, थोडा जाडच ठेवायचा. हा बघा, मस्त असा पराठा लाटून झालाय. आता तो भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी तवा छान गरम करून घ्यायचा. यावर पराठा घालून घ्या. वरून तेल, तूप किंवा बटर घालून पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. दोन्ही बाजूने असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा. असे सगळे पराठे बनवून घ्यायचे. पराठा भाजताना त्यावर भरपूर तूप किंवा बटर लावा, म्हणजे पराठा अजूनच खमंग होईल. थोडंसं चमचमीत आणि खमंग हॉटेलसारखं करून दिलं तर मुलं पण अगदी आवडीने खातात. त्यामुळे भरपूर तूप लावा आणि छान असा खमंग पराठा बनवून घ्या. अशा प्रकारे आपले भरपूर प्रोटीन्स असलेले चमचमीत राजमा पराठे तयार आहेत. सगळे पराठे खूप छान झालेत, एकदम सॉफ्ट पण झालेत. यातलं स्टफिंग सुद्धा खूप छान दिसतंय. हे बघा, हा पराठा तुम्ही सॉस, चटणी किंवा लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण छान लागतो. असा पौष्टिक rajma paratha तुम्ही सुद्धा बनवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. त्यासाठी आपले किचन कुक वीथ जुईला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.